हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण छानपैकी मेथीची थेपले ही रेसिपी करणार आहोत. त्यासाठी ही थेपले आता बघा थंडीच्या दिवसात आपल्याला पौष्टिक आणि हेल्दी काहीतरी खायलाच पाहिजे आणि मेथी आपल्याला गरम असते म्हणून मग मेथीचे थेपले बनवूया. तर सजून दाखवूया बघा, मस्त मेथीचे थेपले बनवून घेतलेले आहे तिथे. तर चला तर रेसिपीकडे बोलूया. आता मस्त मी दोन लोणचे घेतले, आंब्याचे आणि मिरचीचे लोणचे घेतले आणि ह्याच्यावर आपण खायचे खूप सुंदर लागतात. आता गव्हाचा पीठ घेतलेलं आहे, त्यात मीठ आणि मस्त बघा मेथी बारीक चिरून घेतले, ओवा जिरा क्रश करून थोडंसं वाटून घ्यायचा म्हणजे एक नंबर चवीला लागतात. हळद मीठ आणि तेलाचा मोहन लावून छानपैकी पीठ आपण जसं चपातीला मळतो तसं मळून घ्यायचं आहे. पीठ 10-15 मिनटं रेस्ट करायला ठेवू शकत असेल तर ठेवू शकता, नाही वेळ असेल तर काहीच नाही हरकत, लगेच लाटायला घेतलं तरी चालेल. तर चपाती जशी आपण पातळ लाटतो तशी मेथीचे थेपले लाटून घ्यायचे, तव्यावर छान भाजून घ्यायचे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप लावू शकता, बटर आवडत असेल बटर लावू शकता, तेलावर तर छानच लागतात. चला तर मग तुम्हाला काय आवडत असेल तुम्ही त्याच्यावर भाजून घ्या आणि छान असे थेपले भरपूर सारे मी बनवून घेतलेत. आता हे थेपले तयार झालेत. असे साध्या सिंपल रेसिपी मी रोज टाकत असते. आवडत असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा मी मिरचीच्या लोणच्याबरोबर सर्व करून घेतलेला आहे, खूप सुंदर लागतो मिरचीच्या लोणच्याबरोबर. चला तर पुन्हा भेटूया नेमकं, तोपर्यंत बाय बाय. मग या खायला मेथीचे थेपले.